नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कांदा मार्केट आहे पंढरपूर लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सहाशे पन्नास. वाई लोकल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पन्नास. नाशिक उन्हाळी कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त एक हजार एक, सरासरी आठशे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे बावीस, सरासरी सातशे ऐंशी. अकोले उन्हाळी कांदा कमीत कमी एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त अकराशे, सरासरी सातशे एकोणतीस. संगमनेर उन्हाळी कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त अकराशे अकरा, सरासरी सहाशे पंचावन्न. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त अकराशे साठ, सरासरी आठशे पन्नास. उमराणे उन्हाळी कांदा कमीत कमी तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त अकराशे एक्कावन्न, सरासरी आठशे पन्नास. कोपरगाव उन्हाळी कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे सत्याऐंशी, सरासरी सातशे पन्नास. चांदवड उन्हाळी कांदा कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त अकराशे, सरासरी आठशे तीस. पुणे मांजरी लोकल कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी आठशे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.